उबाठा कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात आज उद्धव ठाकरेंनी जी भाषा वापरली ती भाषा महाराष्ट्राच्या संस्कृतीला आणि उद्धव ठाकरेंना स्वतः वैयक्तिक शोभत नाही, हे मी फार स्पष्टपणे सांगू इच्छितो. उद्धव ठाकरे म्हणाले, या तर देवेंद्र फडणवीस राहतील किंवा मी राहीन, भाजप राहील किंवा मी राहीन, आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींबद्दल पण अपशब्द त्यांनी वापरले. उद्धवजी, आम्ही आपलं चॅलेंज स्वीकारलं, या तर तुम्ही राहाल किंवा आम्ही राहू. या येणाऱ्या निवडणुकीत या राज्यातली जनता तुम्हाला काय आहे ही तुमची जागा दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही. हा तुमचा मनस्ताप आणि मानसिक संतुलन बिघडलेला चेहरा आम्ही पाहतो आहोत. कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी महापालिकेतला भ्रष्टाचार बंद झाल्यामुळे, राज्यातील सत्ता गेल्यामुळे, पक्ष आणि चिन्ह गेल्यामुळे तुमची जी दयनीय अवस्था झाली आहे ही केविलवाणी आहे. परंतु देवेंद्र फडणवीस किंवा नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पार्टी एवढी छोटी नाही आहे ज्याचा तुम्ही विचार करताय. तुम्ही जे म्हणताय ना तुम्ही राहाल किंवा आम्ही राहू, आम्ही तुमचं चॅलेंज स्वीकारतो. आम्ही तुम्हाला सांगतो की या नोव्हेंबर ऑक्टोबरच्या निवडणुकानंतर या तर राज्यात तुम्ही राहाल किंवा राज्यात आम्ही राहू. आणि ज्या पद्धतीमध्ये आपण कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी हे जे कृत्य करताय यातून दिसून येतंय की महापालिकेतल्या भ्रष्टाचारातून आपल्याला मिळणारे पैसे बंद झाले, राज्यातलं नेतृत्व गेलं, त्यामुळे हे तुमचं मानसिक खच्चीकरण आहे हे या जनतेसमोर येऊन राहिलेलं आहे. धन्यवाद.